आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आज बदलापूरकर धावले आणि धावण्याचं निमित्त होतं बदलापूर वर्षा मॅरेथॉनचं. तब्बल 32 वर्षाची परंपरा असलेली ही स्पर्धा शिवसेना शहर शाखेच्या वतीने आयोजित करण्यात आली होती. 11 वेगवेगळ्या वयोगटांमधील तब्बल 12,000हून अधिक स्पर्धकांनी यंदाच्या मॅरेथॉनमध्ये सहभाग घेतला. शालेय विद्यार्थी, विद्यार्थिनी तसेच ज्येष्ठ नागरिकांनीही उत्साहात धाव घेतली. कात्रप, बदलापूर गाव, बेलवली अशा विविध भागातून स्पर्धा पार पडल्या. यातील काही खास वैशिष्ट्य म्हणजे बदलापूर ग्रामीण भागातील आदिवासी पाड्यांमधील विद्यार्थ्यांचाही मोठ्या संख्येने सहभाग होता. पावसाच्या सरीमध्ये बदलापूरकरांच्या उत्साहात आणि टाळ्यांच्या गजरात ही मॅरेथॉन यशस्वीरित्या पार पडली.
सकाळी 9:30 पासून या वर्षा मॅरेथॉनची सुरुवात झालेली आहे. पहिला ओपन गट हा बदलापूर गावात गणपती मंदिर येथून 10 किलोमीटरचा हा गट होता आणि तो आता समाप्त झालेला आहे. कमीत कमी 12,000च्या वर विद्यार्थ्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे आणि 11 गटामध्ये ही स्पर्धा घेतलेली आहे. ज्येष्ठ नागरिक असेल, महिला असेल, ओपन महिला असेल आणि सर्व शालेय विद्यार्थी मोठ्या उत्साहाने या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे आणि ही स्पर्धा आता यशस्वीरित्या पार पडलेली आहे.
आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.